Audio Jungle.
Doctor Shri Nanasaheb Dharmadhikari Pratishthan रेवदंडातर्फे डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त हलगा बेळगावी येथे स्वच्छता अभियान तीन मार्च दोन हजार चोवीस रविवारी. सर्वप्रथम आदरणीय रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा दत्तात्रय धर्माधिकारी यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी प्रणाम आणि विनम्र अभिवादन. संपूर्ण श्री सदस्य परिवारातील श्री सदस्यांच्या आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी अर्थात श्री सद्गुरूच्या बद्दलच्या अंतकरणातील निर्मळ आणि प्रांजळ भावना. आमचे श्री सद्गुरू कोण? ज्यांना आम्ही पाहत लहानच मोठे झालो, ज्यांनी आपल्या शिकवणे आमचे नंदनवन फुलवले, तेच आमचे श्री सद्गुरू डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी नानासाहेब, ज्यांनी आमच्या विचाराला दिशा दिली, शब्दाला सामर्थ्य दिले, जगण्याची नवीन प्रेरणा दिली, आयुष्याचा सोनं केलं, माणसाला माणूस घडवला, तेच आमचे श्री सद्गुरू पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी अप्पास्वारी. जीवन म्हणजे काय, जीवन कसे जगायचे, देशाने मला काय दिले हापेक्षा मी देशाला काय द्यायचे, समजा समाजातील ऋण कसे फेडावेचे, हे ज्यांनी शिकवले ते आमचे श्री सद्गुरू श्री रायगडभूषण श्री सचिनदादा धर्माधिकारी दादा स्वारी. हलगा बेळगावी येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांचा मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानचे मार्गदर्शक आदरणीय रायगडभूषण डॉक्टर श्री सचिनदादा दत्तात्रय धर्माधिकारी यांचा वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियानाचे आयोजन केले होते. या स्वच्छता अभियानाचा माध्यमातून आज हलगा गावातील स्मशानभूमी आणि परिसर स्वच्छ करण्याची सर्व श्री सदस्य बेळगाव शहर आणि परिसरातील भागातून आले होते. हे स्वच्छता अभियान एकूण तीन तासाचे होते, ज्यामध्ये सुमारे दोन टन कचऱ्याचे संकलन करून व्यवस्थापन करण्यात आले. या स्वच्छता अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे उत्तम परिसर निर्माण करण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे, ज्यामुळे सर्वांना उत्तम आरोग्य सावधान प्राप्त होईल. या कार्यासाठी हलगा ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण अभियानाला हलगा ग्रामपंचायतीचे सहकार्य लाभले. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून श्रीमद दासबोधाचे श्रवण निरूपणाच्या माध्यमातून पहिल्यांदा मनुष्याच्या अंतःकरणात स्वच्छता केली आणि कळवून दिले की आज मला स्वतः बरोबर समाजाचा आणि देशाचा सोबत संपूर्ण विश्वाचा विचार केला पाहिजे. म्हणून आज प्रत्येक स्त्री सदस्य स्वच्छताचा व्यवसाय स्वच्छता, व्यवसाय, नोकरी सांभाळून या दिवशी समाजात प्राप्ती माझे जे कर्तव्य आहे ते देण्यासाठी आले आहेत. देश मला काय देतो यापेक्षा मी देशाला काहीतरी द्यावे यासाठी प्रत्येक स्त्री सदस्य स्वतःहून आले होते. महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी एक महान समाजसुधारक यांना त्यांच्या पूर्वजाकडून सामाजिक प्रबोधनाचा चार वारसा लाभला. मानवी अस्तित्वाचा प्रत्येक स्तरावर समाजातून अज्ञान नष्ट करण्यासाठी कार्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले. आठ ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस विजयादशमी रोजी त्यांनी सामाजिक प्रबोधनाचा पाया रचण्यास मागील महिन्यात हुबळी येथे मेगा स्वच्छता अभियान आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये एका दिवशी सुमारे चौदा हजार श्री सदस्य आले होते, ज्यामध्ये एकशे छप्पन ठिकाणी एकाच वेळी तीन तासामध्ये सुमारे दोन हजार चौतीस टन कचरा गोळा करून त्याचे योग्य व्यवस्थापन केले आहे. नॅशनल इंटिग्रेशन हा मुख्य उद्देश ठेवून हा कार्यक्रम प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या या सामाजिक कार्यासाठी पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी the living legend तर डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांना युरोपियन इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट पॅर पॅरिसतर्फे the global leader ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. America, Australia, Abu Dhabi, Qatar, Dubai, Singapore इत्यादी ठिकाणी समाज प्रबोधन सोबत सामाजिक कार्य चालू आहे. एका साध्या शब्दात जर सांगितले जाते तर एक देवच चांगलू शकतो एवढंच सांगू शकतो. In a simple word, we are working where there is need for the society. We are working in that field. Jai Hind, Jai Bharat. Tej Prabhu news, Halga, Belagavi.